दबाव नाही आणि या सगळ्या राजकीय आरोप प्रत्यावरती मला कुठलेही स्टेटमेंट द्यायचं नाही तुम्ही ज्यावेळेस भाजपमध्ये पक्षप्रवेश केला होता कारण सुरुवातीला तुम्ही भाजपाने तुम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा केल्याच्या अशा अनेक टीका सुद्धा उघडवल्या होत्या आणि पुन्हा भाजपमध्ये पक्षप्रवेश झाल्याच्या नंतर नेमकी तुमची कुणासोबत चर्चा झाली होती आणि त्यावेळेस या सर्व प्रकरणाचा संदर्भ कुठेतरी तुम्हाला विचारला गेला होता त्या भाजप प्र... पक्ष प्रवेशाच्या वेळेस स्थानिक भाजपाच्या नेतृत्वाशी माझी चर्चा झाली होती आणि त्या प्रकरणाशी काही संबंध नव्हता त्यावेळे आरोपांबद्दल माझं काही म्हणणं नाही आणि मी कुठल्याही दबावामध्ये हा पक्ष प्रवेश केलेला नाही मी स्वखुशीने मी माझ्या पूर्ण विचारांनी तो प्रवेश केलेला आता आपली पुढची भूमिका कशी असणार आहे माझी पुढची भूमिका काय नाही माझी भूमिका हीच आहे की जे माझ्या या प्रकरणाशी थेट गुन्हेगार म्हणून संबंध जोडला जातोय आणि त्याचा माझा आता कुटुंबावरती प्रचंड विपरीत परिणाम होतोय माझ्या मुलांना शाळेत जाणं मुश्किल झालेलं आहे माझ्या माझ्या मुलाला कॉलेज सोडणं आता त्याला कॉलेज सोडावं लागतं त्याला हॉस्टेल सोडावं लागतंय आमच्या राजकारणाचा त्याचा काही संबंध आहे आणि तो मुंबईला राहतोय एवढं वाईट एखाद्या बाप्पामध्ये जर मुलाला त्याची तिथं दीडशे किलोमीटर आहे सतरा वर्षाचा अजून तो सज्ञान नाही आणि अशा मुलाला जर त्याच्या बापाबद्दल त्याचे मित्र त्याच्याशी कोणी बोलायला तयार नाही काय अवस्था असेल बाप म्हणून माझी आयुष्यभर मी ते तसंच घेऊन फिरणार का आता ही लढाई माझी माझ्या मुलांसाठी आहे राजकारण एका राहिलं बाजूला त्यामुळे राजकीय भूमिकेबद्दल मी इथं बोलायला आलेलोच नाही कौटुंबिक पार्श्वभूमी माझ्या कुटुंबाला होणारा त्रास हे म्हणायला मी इथं आलेला आहे आपण आपण जेव्हा प्रवेश जो केला तर वरिष्ठांची वगैरे कोणाशी वरिष्ठांशी बोलणं झालं होतं का की फक्त तालुका अध्यक्ष किंवा इथे खासदार यांच्याशी बोलून हा प्रवेश झाला माझं या जिल्ह्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांशी माझी चर्चा झाली होती आणि मी त्यांच्या सांगण्यावरून मी पक्ष प्रवेश केला आपण हजार तीन हजार त्यांची आता काय भूमिका असणार आहे आता मी अजून कार्यकर्त्यांशी कुठल्याही प्रकारे संवाद साधलेला नाही कालपासून हे सगळं मी मीडियामध्ये बघतोय समाज माध्यमांमध्ये बघतोय आणि मलाच तो धक्का बसलेला आहे मी अजून कार्यकर्त्यांसमोर गेलेलो नाही मी माझ्या सध्या कुटुंबाला सांभाळायचा सा प्रयत्न करतोय कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत कारण की मी त्यांच्या सोबत आहे मला विश्वास आहे मा विश्वा कार्यकर्ते माझ्यासोबत राहतो या सर्व प्रकरणामध्ये भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांशी आपली काही चर्चा झाली आहे का माझी कोणाशी काही चर्चा झालेली नाही

त्या कामामध्ये लोकांपर्यंत पोचणं सार्वजनिक योजना लोकांपर्यंत पोचणं हा एवढाच स्वच्छ हेतू माझा होता की ज्या मोदी साहेबांच्या राज्य सरकारच्या ज्या चांगल्या योजना आहेत त्या योजना घेऊन लोकांपर्यंत जावं त्या लोकांच्या जा अडचणी दूर कराव्यात एवढाच प्रामाणिक हेतू होता माझा सर प्रसारमाध्यमान अशी चर्चा आहे की भाजपामध्ये आपल्याला प्रवेश मिळाला आणि चोवीस तासात तो परत स्थगित करण्यात आला हा भाजपाचा स्ट असू शकतो का काय सगळं नाही या बाबतीत मला काहीच म्हणायचं ज्या पक्षातून आपण इथे प्रवेश केला त्या पक्षाच्या असतील किंवा इतर मोठे नेते आहेत त्यांच्याशी काही तुमचा संपर्क झाला का त्यांनी तुम्हाला काही फोन चर्चा झाली का नाही माझा कोणाशी काही संपर्क झालेला नाही तुम्हाला अमित शहा ठेवले भाजपने आणि ते त्या पक्षाचा किंवा इतर पक्षाच्या लोकांना ते आवडलं नाही असं तुम्ही नवीन भाजपमध्ये प्रवेश केला आणि तुम्हाला लगेच जिल्हा परिषदेचे अध्यक्ष करणार हे अस काहीच माझं बोलणं झालेलं नाही ज्यावेळेस पक्षी याच्यांकडून तुम्हाला स्थगिती देण्यात आलेली आहे ज्यांनी तुमचा पक्ष प्रवेश करून घेतला त्या पक्ष प्रवेशामध्ये स्वतः पांडे खासदार उपस्थित होते जिल्हा अध्यक्षेच्या मास दहा पक्ष प्रवेश झालेला आहे स्थगिती मिळाल्याच्या नंतर तुमच्या काय प्रतिक्रिया दिल्या दे त्यांनी नाही माझं अजून त्यांच्याशी कोणाशी बोलणं झालेलं नाही मी माझ्या कुटुंबासोबत आहे आम्ही सगळेच अत्यंत या धक्कादायक या सगळ्या परिस्थितीवरती मी अजून कोणाशी बोललेलो नाही तिथे डॅमेज करण्यासाठी आपला प्रवेश त्यांनी स्वीकारला असं सांगितलं जातं नाही ते मला माहित नाही दुसरं कोणाचं काय म्हणणं असेल त्याच्यावरती मी कसं कमेंट करणार आता पुढची रणनीती तुमची काय आहे काहीच नाही माझी रणनीती काहीच नाही माझं म्हणणं एवढंच आहे की त्या दुर्दैवी घटनेमध्ये मी साक्षीदार आहे आणि माझा एवढाच संबंध आहे की मी त्यांचा त्या निष्पाप साधूंचा जीव वाचवण्यासाठी पोलिसांच्या विनंतीवरनं गेलो आणि तेवढाच माझा त्या घटनेशी ते संबंध आहे परंतु मला त्या घटनेमध्ये आरोपी बनवण्याचं काम समाज माध्यमाने आणि माझं माझं जे वर्णन या पूर्ण समाजामध्ये केलं जातं ते अत्यंत धक्कादायक आहे आणि त्याचा खुलासा करण्यासाठी माझं भूमिका मांडण्यासाठी ज्या दिवशी गडचिंची प्रकरण त्या वेळेची नेमकी परिस्थिती काय होती तुम्ही तिथे का पोहोचल होता मी सगळे ती माझं स्टेटमेंट ही सीआयडीच्या डी च्या तपासाकडे दिलेलं आहे माझं स्टेटमेंट मी सगळ्या आपल्याकडे पोचवलेलं आहे मी पोलिसांच्या विनं विनंतीवरनं त्या घटनास्थळी गेलो एका फॅबशेक अहवालानुसार तुम्ही तिथे उपस्थित होता तुमच्या भूमिकेवर संशय व्यक्त केलेला आहे आणि त्यानंतर या संदर्भातली चौकशी आहे ती बी आयकडे जावी आणि एनआयए ने चौकशी करावी अशी त्या अहवालात मागणी केलेली आहे याबद्दल मी या देशातल्या कुठल्याही चौकशी एजन्सीच्या समोर जाऊन कोणतीही चौकशीला समोर जायला मी तयार आहे सीआयडी केले सीबीआयची चौकशी अजून दुसरी कुठली असेल मला काही हरकत नाही मी त्याच्या समोर जायला तयार आता परत विश्व हिंदू परिषद किंवा संघ किंवा इतर भाजपाचे काही पदाधिकारी किंवा कार्यकर्ते हे तुमच्यावरती सातत्याने आरोप करत आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना काय आवाहन करणार सगळ्यांना अतिशय हात जोडून आवाहन की यामध्ये माझं कुटुंब प्रचंड वेदनेमध्ये आहे या प्रकरणाशी आणि माझा एक साक्षीदार म्हणून त्यांचा जीव वाचवण्यासाठी एक मानवतेच्या दृष्टिकोनात मी तिथे गेलो एवढा माझा संबंध आहे आणि मी सगळ्यांना विनंती करेन की याचा वेगळा अर्थ काढून माझ्या कुटुंबाला मला बदनाम करण्यात येऊ नये एवढीच मी विनंती करतो आपण आता सांगितलं की प्रसार माध्यम असतील किंवा इतर जे समाज माध्यम आहेत त्यांच्यावरती तुमची बदनामी झाली मात्र ही बदनामी असून जे आरोप जे आहेत ते भाजपचे होते ते प्रसार माध्यमांचे नव्हते ती त्याच बातम्या ज्या आहेत त्या प्रसारमाध्यमांवर आल्या मग त्याच भाजपमध्ये तुम्ही प्रवेश करता नाही नाही आरोप आणि आरोपी ह्याच्यामधला तो फरक आहे आणि त्याच्यामध्ये त्या काळामध्ये कुठले आरोप झाले आता कुठले त्याच्या मी प्रवेश करतोय असं नाही सगळे चौकशी चौकशी पूर्ण झालेल्या आहे सीआयडीने चौकशी केलेल्या आहे त्याच्यामध्ये चार्जशीट सुद्धा दाखल झाले त्याच्यामध्ये मी आरोपी असण्याचं कारणच नाही